हाडांची दुखणी असतील, केसांच्या समस्या असतील, केसगळती असेल तर हा लाडू रोज एक खा. कॅल्शियमने भरपूर असा हा लाडू आहे. एकदम खुटखुटीत तयार झालेला आहे आणि कमी साहित्यात तयार झालेला आहे, झटपट तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, जाड बुडाची कुठलीही कढई घ्यायची. इथे घेतलेले हे चिया सीड्स आहेत. हे चिया सीड्स वजनाने शंभर ग्रॅम आहेत आणि कपने मोजलं तर पाऊण कप आहे. मध्यम किंवा मंद आचेवर मस्त ह्याला अगदी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हाताला चटका बसेल इथपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे मग हे चिया सीड्स एकसमान भाजले जातील. तर इथे मी हे चिया सीड्स भाजून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून ह्याला थंड करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरला ह्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये हे सर्व काढून घेते आणि फक्त मिक्सरचं बटन एक ते दोन वेळा फिरवायचं आहे. तर इथे बघा, मस्त असं दोनच वेळा मी हे फिरवून घेतलेलं आहे. हे जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे या पद्धतीने. चला तर मग आता याच पॅनमध्ये मी घेते आहे तीळ. तर इथे कपने मोजलं तर मी दीड कप तीळ घेतलेले आहेत आणि वजनाने मोजलं तर दोनशे ग्रॅम तीळ आहेत. चिया सीड्समध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम असतं आणि तिळामध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम आहेत. हे कॅल्शियमयुक्त पदार्थ आहेत, त्यामुळे शरीरातलं जेव्हा कॅल्शियम कमी होतं तेव्हा असे पदार्थ आपण खायला पाहिजे. चला तर मग तीळ तडतड होईपर्यंत मी मस्त असे भाजून घेतलेले आहेत. एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे, पण मात्र करपवायचं नाहीये, नाहीतर त्याची चव बिघडेल. आता थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला ह्याला सुद्धा फक्त दोन वेळाच फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद करून हे फिरवून घ्यायचं. तर इथे बघा, ही सुद्धा तिळाची पावडर मी तयार करून घेतलेली आहे. मात्र हे सुद्धा कोर्स टेक्स्चर ज्याला म्हणतात, दरदरीत, तसं मी वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपण घेणार आहोत खोबरं. तर इथे खोबरं मी दोन कप भरून घेतलेले आहेत. वजनाने मोजलं तर दीडशे ग्रॅम हे खोबरं आहे. हे सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्यामध्ये सुद्धा कॅल्शियम असतं, ह्याला सुद्धा थंड करून घ्यायचं आणि मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व खोबरं घालून ह्याला सुद्धा मिक्सर चालू बंद चालू बंद करून दोन ते तीन वेळा मी फिरवून घेतलं आहे. जास्त वेळा फिरवलं तर खोबऱ्यातनं फक्त तेल निघेल, त्यामुळे जास्त वेळा फिरवू नका. तसं बघा, थोडंसं जाडसर आपण वाटून घ्यायचं आहे.
सगळं खोबरं मी इथे काढून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत बदाम. बदाम इथे मी पाऊण कप बदाम घेतलेले आहेत आणि वजनाने मोजलं तर ते शंभर ग्रॅम बदाम आहेत. आता बदामामध्ये व्हिटॅमिन ई आहे, प्रोटीन आहे, कॅल्शियम पण आहे, ज्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर आता बदाम देखील चांगले आपण भाजून घेतलेले आहेत, ह्याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्यालासुद्धा आपण जाडसर वाटून घेणार आहोत. तर इथे मी हे जाडसर वाटून घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण काढून घेऊया. यानंतर इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप आपण लागेल तसंच वापरणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन चमचे तूप काढून घेतलेलं आहे. इथे आपण डिंक तळून घेणार आहोत. तर डिंक मी इथे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि वजन अरे कपने मोजलं तर पाव कप हा डिंक आहे, पूर्ण भरून जाईल इतका. आता थोडा थोडा करून हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना व्यवस्थित अगदी मंद आचेवर डिंक चांगला व्यवस्थित तळून घ्या, नाहीतर मग दातांना त्याची इजा होऊ शकते. तर डिंक चांगला फुलून घ्यायचा आहे, अगदी थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा हा मस्त असा डिंक फुलवून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचा दुसरा डिंक पण आपण फुलवून घेऊया. तर एका प्लेटमध्ये ह्याला आपण काढून घेऊ. हाडांच्या मजबूतीसाठी डिंक आवश्यक आहे. आपण थंडीमध्ये डिंकाचे लाडू करून खातो. याच पद्धतीने आता बाकीचा डिंक पण मी व्यवस्थित सगळा तळून घेते. तर इथे पन्नास ग्रॅम डिंक मी सगळा तळून घेतलेला आहे. हा डिंकसुद्धा आपण मिक्सरमध्ये एकदाच फक्त फिरवून घेणार आहोत. जर तुम्ही हाताने पण त्याला मॅश करून घेऊ शकता. तर इथे बघा हा डिंक फक्त मी एकदा फिरवून घेतलेला आहे, जास्त फिरवायचा नाही, नाहीतर मग सगळं तूप त्यातनं निघेल. तर अशा पद्धतीने हे आपण सगळं तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याला सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मिश्रण जे आहे ते तुम्ही कपने मोजून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला गुळाचं प्रमाण घ्यायला बरं पडेल. आता यामध्येच अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे मी आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे, म्हणजे ह्याला चांगला स्वाद येईल. तर इथे मी पाव चमचा इतकं जायफळ किसून घालणार आहे, कारण आपण गूळ वापरणार आहोत. तर आपल्याला हे मिश्रण जे आहे ते चांगलं मोजून घ्यायचं आहे आणि जेवढं मिश्रण आहे त्याच्या अर्धा पट गूळ घ्यायचा आहे. मात्र मी इथे थोडे हे लाडू जे आहेत ते कमी गोड करणार आहे, त्यामुळे मी एकच कप इथे गूळ वापरणार आहे. आता या तूप जे आहे त्या तुपापैकी दोन चमचे तूप पुन्हा आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं. आता इथे बघा पाव कपच फक्त तूप आपलं संपलेलं आहे. इथे मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ जो आहे ते साधारण पावणे दोनशे ते दोनशे ग्रॅम आहे. मात्र इथे तुम्ही सव्वा कप गूळ देखील वापरू शकता, तुम्ही जास्त गोड खात असाल तर. हे लाडू मी जास्त गोड बनवलेले नाही आहेत.
तर इथे आता गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे बघा गूळ जो आहे तो विरघळून गेलेला आहे. फक्त एक हलकीशी उकळी याला आणायची आहे, मग आपण गॅस बंद करून टाकायचा. तर इथे बघा ही उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून टाकूया आणि हा गरम गरमच पाक जो आहे तो आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. सगळा पाक मी ह्यामध्ये घातलेला आहे. आता कलथ्यानेच ह्याला आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताचा वापर करू नका, नाहीतर हाताला भरपूर चटका बसेल, कारण गूळ फार गरम आहे. आणि जे लाडू आहेत ते आपल्याला गरम असतानाच आपल्याला वळवून घ्यायचे आहे, त्यामुळे पटापट ह्याला मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ एकदा थंड झाला की लाडू वळणार नाहीत. तर इथे आता मी हे थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करणार आहे, कारण त्याशिवाय व्यवस्थित मिक्स होणार नाही. ते हलकंसं गरम असतानाच पटापट ह्याला मिक्स करून घ्यायचं, मात्र हात स्वच्छ करून घ्या आणि नंतरच हाताने व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्या. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आता ह्याचा आपण लाडू वळवूया. त्यापूर्वी हात मी स्वच्छ पुन्हा धुवून घेतले आणि हाताला तूप लावून घेतलं, जेणेकरून हे मिश्रण जे आहे ते जास्त हाताला चिकटू नये. आता ह्याचा आपण लाडू पटापट वळवून घेऊ.
तर लाडू वळवताना तो जास्त मोठाही नको, कारण हे लाडू आपल्याला रोज एक खायचा आहे, त्यामुळे तो प्रमाणात असायला पाहिजे. हाताच्या मुठ्ठीत जितका बसेल तितकाच लाडू मी इथे तयार करून घेतलेला आहे. हा जो लाडू आपण तयार केलेला आहे त्या लाडूमध्ये भरपूर कॅल्शियम आहे, म्हणून ज्यांची हाडं दुखतात किंवा ज्यांचे केस वारंवार गळतात, केस कधी गळतात जेव्हा आपल्या शरीरातील कॅल्शियम कमी होतं, व्हिटॅमिन डीची कमी होते तेव्हाच आपले केस गळतात. तेव्हा असे पदार्थ आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला पाहिजेत. तेव्हा रोज एक लाडू नक्की खा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.